काही दिवसांपूर्वी केदारनाथमधील घोड्याला जबरदस्ती वीड प्यायला दिल्याचा व्हिडिओ समोर आला होता. परंतु असं असलं तरी सध्या असा एक व्हिडिओ समोर आलेला आहे, ज्यामध्ये माणुसकी अजून जिवंत असल्याचे तुम्ही पाहू शकता. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, ज्यामध्ये एका दयाळू माणसानं गायीला वाचवलेला आहे. व्हिडिओमध्ये एक भयानक पूर आलेला दिसत आहे, ज्यामध्ये गाय वाहत चालल्याचे दिसत आहे. अचानक आलेल्या पुराच्या तीव्रतेमुळे गायीला स्वतःहून पोहत किनाऱ्यापर्यंत पोहोचता येत नव्हते. या व्हिडिओत तुम्ही ते स्पष्ट पाहू शकता की एक गाय बाहेर येण्यासाठी धडपड करत आहे. गाय या JCB जवळ येताच चालकाने लगेच गायीला सुखरूप बाहेर काढले. गायीला कोणतीही इजा न करता काळजीपूर्वक बाहेर काढण्यात आले. JCB ऑपरेटरने गायीला इजा न करता काळजीपूर्वक बाहेर काढले आणि जमिनीवर सोडले. गाय लगेच उभी राहण्यासाठी धडपडते. JCBच्या जवळ इतर अनेक लोक देखील दिसतात, जे सतत JCB ऑपरेटरला सूचना देत आहेत. सर्व स्तरातून JCB ड्रायव्हरचे कौतुक होत आहे.